राहत नाही.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणते देत नाही?
दिल्याशिवाय राहत नाही.
मुख्यमंत्री Yuva कार्य प्रशिक्षण आपण ठाण्यामध्ये आलेलो आहे त्या ठिकाणी आणि आपली ज्या मागण्या आहेत तर सरकारने आपल्याला 11 महिने आपलं जे ट्रेनिंग केले, पहिले 6 महिने आणि नंतर 5 महिने, तर आपल्याला हे नंतर 5 महिने जे दिलेले होते त्यांनी तर एक ट्रेनिंग म्हणून वाढवून दिले होते, तेव्हाच आपल्याला एक रोजगार त्यांनी द्यायला पाहिजे होता. पण आपण चला बाई थोडा वेळ देऊ सरकारला, त्यामुळे आपण एक 5 महिने पुन्हा ट्रेनिंग कंप्लीट केलं. आणि आपण जो मुद्दा मांडला होता पहिले मुद्दा क्रमांक 4.5, तर यानुसार आपल्याला आजही आपण तीच मागणी घेऊन आलेलो आहे की आपण ज्या ठिकाणी प्रशिक्षण घेत होतो तर त्या ठिकाणी आपल्याला रोजगार मिळाला पाहिजे आणि रोजगार मिळाल्यानंतर आपल्याला काहीतरी मानधनात पण वाढ झाली पाहिजे. तर आज जर तुम्ही बघितलं तर 10,000 रुपये कोण काम करणार आहे, पण तरी आपण ते प्रशिक्षण घेऊन मुलांनी एक 11 महिने जे काम करण्याचं हे दाखवलं, एकदम प्रामाणिकपणे काम केलं. आज तुम्ही या ठिकाणी बघू शकता की प्रत्येक जिल्ह्यातून आपल्याकडे प्रशिक्षण आलेले आहे. तर कोणाचं लग्न झालेलं असेल, कोणाचं नसेल, कोणी आपल्याकडे ताई पण आलेले आहेत, सध्या अवेलेबल नाही ते, पण सर्वांना रोजगार काही आपण जर बघितलं तर काही भागामध्ये खूप बिकट परिस्थिती आहे, काही भागामध्ये मुलं MIDCत जातात, पण त्यामुळं
बोला बोला खैसून बोला.
आपण जर रोजगार सरकारला मागितला आहे तर ते देणं आपल्याला भागच आहे. आणि दुसरी गोष्ट, 11 महिने आपले ज्यांनी वाया घातले, आपण एक तर समजा कोणी 12वी केलेली असेल, कोणी 10वी केलेली असेल, कोणी ग्रॅज्युएशन केलेलं असेल, एवढं करून जर तुम्हाला रोजगार मागण्याची जर ही परिस्थिती जर तुम्ही बघितली तर हे आंदोलन करून जर रोजगार मिळाला असेल तर तुम्ही इलेक्शनच्या वेळेस ज्यावेळेस आम्हाला तुम्ही सांगितलं की तुम्हाला आम्ही हे देणार आहे, रोजगार देणार आहे, तुम्ही 11 महिने ते कंप्लीट करा.
हां हां, असं सारखं जरा
तुम्ही जर एक बाईट बघितलं शिंदे साहेबांच्या तर त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की तुम्ही जर हे 6 महिने ट्रेनिंग केलं तर तुम्हाला डायरेक्ट तिथंच परमनंट करू. पण आज आमचे मुलं एवढे हे झालेले का परमनंट म्हणता आम्हाला रोजगार दे म्हणताय. म्हणजे ही जर अशा एक जर बघितलं तर ही भीक मागण्यासारखी पाळी युवकांवर आणलेली आहे सरकारने. तर आपण हे थांबवण्यासाठी आलेलो आहे की आम्हाला रोजगार द्या, रोजगार द्या. आपण हे किती वेळेस सांगणार रोजगार द्या? आज आपण शिंदे साहेबाकडे इथं ठाण्यामध्ये आलेलो आहे, तर आपण दिवाळीला मामाच्या गावी जात असतो, तर आपण शिंदे साहेबाकडे मामाच्या गावी म्हणून ज्यावेळेस एक बहीण जात असते तर ते ओवाळणी जातात, पण आधी तर भावाची सुद्धा तीच परिस्थिती झालेली, ते आज मामाकडे ओवाळणीसाठी मागायला येत आहे आणि ते काय मागायला येत आहे, रोजगार द्या.
बोला बोला.
तर ही म्हणजे मामाने पहिलंच वचन दिलं होतं की तुम्ही 6 महिने ट्रेनिंग करा, मी तुम्हाला रोजगार देईन. त्याच्यानंतर पुन्हा 5 महिने एक्स्ट्रा आपल्याकडून वेळ काही करून दिला, पण तरी आपल्याला त्यांनी रोजगार दिला. म्हणजे अजून काही एक शाश्वती दिली नाही की तुम्ही आता जॉईन झालेले आहेत म्हणून. आणि आपल्याला पुन्हा वारंवार आंदोलन करावं लागतं आहे. आज जर तुम्ही बघितलं तर मुलांना जे ते 10,000 रुपये दिले त्याच्यातले अर्धे अर्धे पैसे तर आंदोलनमध्ये भाड्याला खर्च होत आहे. तर हा मुद्दा म्हणजे ते आपण येतोय जातोय, काही मुलांना जर आपण बघितलं तर ते म्हणताय सर 10,000 रुपये पेमेंट देत आहे आणि 2,000 रुपये जर आम्हाला आंदोलनात खर्च येतोय, तर हे करून फायदा काय? म्हणजे युवकांची इतकी जर फसवणूक तुम्ही मतदानसाठी करणार असाल तर मग युवकांना तुम्ही प्रोत्साहन का देता?
नाही, मग आता तुम्हाला तर स्पर्धा परीक्षा आले ना, स्पर्धा परीक्षेवाले मी तर हे तर सरळ म्हणलं की समजा तुम्हाला जर सायन्स होती तर त्यांच्यामध्ये अडचण येऊ शकते.
सर विषय
शासनाच्या नियमानुसार तुमच्या पाठीमागे असा कोणता मुद्दा आहे? बरोबर आहे. भावनिकदृष्ट्या तर तुम्ही रोजगार मागण्याचा प्रत्येकालाच अधिकार आहे, इथे असलेल्या प्रत्येकालाच. प्रशासकीय कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही रोजगार मागताय?
आता सर आज ज्यावेळेस GR निघाला होता त्यावेळेस मुद्दा क्रमांक 4.5 नुसार आम्ही तो हक्क मागतोय.
काय काय मुद्दा पण 4.5 मुद्दा क्रमांक 4.5?
सुनील सर, लवकर या की थोडं.
तर त्या ठिकाणी असं लिहिलेलं होतं की जर तुम्ही तिथे तुम्हाला आस्थापनेला जर गरज असेल तर तुम्हाला तिथे ते कंटिन्यू करू शकता.
हां, बरं.
आणि दुसरी गोष्ट, जे MPSC वाले विरोध करतात ते जे भरतीची सरळ सेवा वगैरे याच्यातून जातात.
थोडं.
आता एखाद्या कंपनीत पहिले हिची प्रोसेस होती तर तिथं ते MPSC वाले लागतात का? नाही. आम्ही रोजगार म्हणून जातोय, आम्ही नोकरी म्हणून जातोय का? नाही. तर आणि त्यांची जी पेमेंटचे हे असते आम्ही त्याच्यानुसार जातोय का? नाही. आम्ही एक आतापर्यंत जे आम्हाला भेटलं ते मानधन भेटले, म्हणजे आम्ही असंही म्हणत नाही की आम्हाला कंटिन्यू रोजगारच मिळाला.
मानधन मिळालं की विद्यावेतन?
विद्यावेतन, तर ते विद्यावेतनावर काम केले. म्हणजे आज त्यांना असं वाटतंय की यांना जर नोकरी लागली, आम्ही नोकरी हा शब्द अजून आम्हाला तर चिटकलाच नाही, आम्ही रोजगारच म्हणतोय.
आणि असं पॉईंटशी कोणत्या मुद्द्यानुसार
सर, एक महिलाच्या घेता का दोन?